Hello everyone, welcome back to our YouTube channel. So आज आम्ही चाललो आहोत सागरेश्वर मंदिरमध्ये. हे बाजूलाच आहे आमच्या बीचच्या. तर आम्ही बीचवरूनच आता चाललो आहे. तुम्ही बघू शकता, जिथे आम्ही राहत होतो त्याच्या अगदीच बाजूला आहे. आज सोमवार आहे, तर विचार केला आजच जाऊया आणि तुम्हाला पुढे दाखवतो. हे समुद्राच्या एकदम बाजूला आहे, त्यामुळे तुम्हाला दिसेल की कसं आहे मंदिर. आणि स्वयंभू मंदिर आहे असं आम्हाला सांगितलंय. तुम्हाला पण आम्ही दर्शन देतो. कधी ह्या साईडला आलात तर नक्की जा. पुढे हा व्लॉग बघत राहा. तर इथे ज्या बोट्स आहेत तिथे आम्ही राहतोय आणि अगदीच बाजूला इकडे जे तिकडे लोक जात आहेत तिकडे आहे मंदिर. हे आहे देऊळ, सागरेश्वर देऊळ. शंकराचं स्थान आहे. इकडे देऊळ आहे आणि इथे समोरच समुद्र आहे. आतमध्ये तुम्हाला आम्ही दर्शन देतो आता. हे आहे सागरेश्वर मंदिर. चल रमेश.
जसं तुम्हाला आम्ही बोललो, आम्ही सागरेश्वर मंदिरमध्ये आलो आहोत, तर तुम्ही हे स्वयंभू पिंडीचं दर्शन घेऊ शकता. हे खूप अतिशय सुंदर आहे आणि इकडे काही गर्दी नसते.
मस्त,
तुम्ही तुमचा टाईम चांगला स्पेंड करू शकता.
खूप पॉझिटिव्ह वाटते देवळात.
येस,
हे आहे मंदिराचा परिसर.
असं आहे मंदिर, एकदम शांतता आहे. एक फेरी मारूया आपण.
प्रदक्षिणा.
So thank you for watching.